अगं सुनबाई, आता आलीस वय? मी झाडून झुडून घेतलंय आणि तू पार्लरले नुसती दुसऱ्यांच्या नटपटा करतीस आणि घरचं काय उद्योग पाणी बघ ना. तू पैसे देतीस का घराला थोडे तरी? पैसे देऊ का? पैसे दे. सासूबाई, आज जाऊ दे, आता पैसेच नाही राहिले, उद्या देईन, जाऊ दे. तू सुनबाई आहे का कोण आहेस? सासूबाई, जाऊ दे, चुकलं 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 चुकलं, आता कधी जाणार नाही, जाऊ दे, जाऊ दे. मग झाडून झुडून घेशील का नाही? हा, देईन, देईन, बाय, बाय, बाय. अगं सुनबाई, तुला मगाशी काय सांगितलं होतं? अहो सासूबाई, अहो माझ्या लक्षातच राहत नाही, मी एकदा पार्लरला जाऊन येतो. हाय का बाई, आता काय करावा, ती पार्लरला निघून गेली. हाय का? येऊ दे आता त्या मेल्या मुर्द्याला, त्याला बघत ह्याला तुताडून, हिला तुताडूनच काढायला लावी. येत नाही लवकर, झाडून घेत नाही, घरातलं काही करीत नाही बाई. काय हे पोरगी एक ना सून कायला करून आणली काय जुन्या घरात. झाडून घ्यायला लावलंय तर झाडून नाही घेतलं, लगेच पार्लरला निघून गेली. आलास का मेल्या मुर्द्या? मी तू सून कशाला केली, तुला बायको कशाला केली? ती घरचं काही उद्योग बिद्योग करते का नाही?
तिच्याकडे आल्यावर बघतो मी.
तू तिला घरी आल्यावर तू तडून काढायचं. आणि नुसतं आता लगेच घरात शिरायला लागला बाई रे, मेल्या मुर्द्या. आता घरात जाऊन बसलाय हे पोरग. ती पोरगी एक पार्लरला जाऊन बसती, घरातलं काही उद्योग करीत नाही, म्हातारी होत चाले, मरायला लागले तरी कोणी काम करीत नाही ग माय. काय बाई, माझं कंबर दुखायला लागलं, पाय दुखायला लागले, तरी कोणी झाडून घ्यायना. घरात कोणी लेकरं नाही म्हणून झाडून घेते. ती पोरगी पार्लर मध्ये जाऊन बसली, कवाची गेली पार्लर मध्ये आणि मेल्या मुद्दा येऊन घरात बसलाय. काय स्वामी बाहेर ये. बाई तरी कानावर घ्यायचं नाही. काय बाई, स्वामी अरे बाहेर ये ना, बाहेर ये, कवाचा आवाज दिलाय.
का ग मला सकाळपासून डोकं खाल्लं नुसतं.
सकाळ धरून खाल्ले का ती? सकाळ धरून खाल्लं मी पण मान्य करते. ती पोरगी पार्लर मध्ये कवाची जाऊन बसली रे.
तू सांगितलं ना मी एकदा, तिला आल्यावर बघतो मी तिच्याकडं.
पण तिला बोलव ना जाऊन.
मी काय बोलते तिला, ती गेली तिकडे तिकडं येईन तर ती.
काही मोबाईल बिबाईल करा ना, मोबाईल एवढ्या एवढ्या घेऊन दिलेत ना तुम्हाला.
एवढे एवढे मोठं घेऊन देतील मग तशी. धंदा आलोय ते काय कटकट चालली मागं.
अरे पण तिला 4-5 वेळा आली तरी झाडून घे घे म्हणले तरी झाडून घेतलं नाही.
मी आल्या बघतो तिच्याकडं.
घरातलं झाड म्हणले तर लगेच पार्लर मध्ये गेली अशी ताडा ताडा.
सकाळ गेलो सकाळी मी मागं घेऊन कटकट लावली सकाळपासून.
अरे मग तिला बोलून आला वा.
बोलून आणा तिला, आले बघतो मी घरी.
तू जर तिला आला नाही ना बघितलं मग तुलाच कुताडून काढते मी.
सोडून जाणार आहे.
नको ना जाऊ रे, आता जाऊ दे, एवढा शेवटचा चान्स दे आम्हाला.
नाही, आता मी चाललोच घर सोडून.
अरे नको ना जाऊ रे. काय बाई, काय आता घर सोडून गेला तर काय करू आता? अरे नको ना जाऊ. अरे बरं ऐक ना रे. उगाचच त्याला सकाळ धरून बोलले रे, लगेच सोडून गेला ग आता घराला. काय बाई, डोक्यात आणखीन टेन्शन वाटलं, उगाचच बोलले ग बाई. बाई आता यावा बाई, माझ्याकडे मोबाईल नाही, त्याला मोबाईल फोन करायला.
बया, म्हातारी रडते काय मग? तिला माझं टेन्शन आलं काय नु गड्या. 5 मिनिट. ओ सासूबाई, काय झालं?
अगं त्यामुळं माझी लेक सोडून गेला ना मला.
अगं बया, सोडून गेले?
मग.
बया, तुम्ही थांबून धरायचं ना, मी त्याला बोलले असते.
त्याला म्हणतीस का? काय लाज लज्जा माया.
तुम्ही रडतात, मला वाटलं की आहे ना मी पार्लरला गेले त्याच्यामुळे रडत काय नो.
त्याच्यामुळं नाही बाई, त्यामुळं मा लेक सोडून गेला मला.
बया, माझा नवरा सोडून गेला ग मला.
अगं अशी काय मोठ्यानी रडत ती? माय लेक मेला बेला नाही, मला सोडून गेलाय.
तुमचं लेक आणि तुम्ही सारखीच आहे.
काय बाई, मला लेक सोडून गेलाय, हसून गेली बाई. काय.